तुम्ही करू नका, ठीक आहे. मग तुमच्याकडून चूक झाली असेल, तुम्ही एक जाहीरपणे एक चूक मान्य करा. इथून पुढे असं काही होणार नाही याची जबाबदारी घ्या आणि पुढील दिशा जरांगे पाटील म्हणतील तसं आपल्याला करावी लागेल. होणार नाहीये, जाऊ द्या, ज्या चौकशा होतील त्या होतील, त्या मी म्हणतो ते सापडतील, पण तरीही आपण त्यांच्या पाठीशी राहिले पाहिजे.
नमस्कार. आज सकल मराठा समाजाच्या वतीने एक तातडीची बैठक बोलावण्यात आली. या बैठकीमध्ये आदरणीय मराठा समाजाचं दैवत जरांगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये विचारविनिमय झाला. वाशीच्या आंदोलनानंतर त्या आंदोलनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी तिथे येऊन ते आंदोलन स्थगित झालं. त्यामध्ये काही गोष्टींवरती चर्चा झाली, अनेक तज्ज्ञांनी त्यावरती मतं मांडली आणि जरांगे पाटील साहेबांनी ते वाशीमध्ये त्या दिवशी आंदोलन स्थगित केलं. परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही विषयांपासून सरकार दूर जाते की काय, त्यामुळे आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी पुन्हा उपोषण त्या आंतरवली गावामध्ये चालू केलं. हा संबंध जर प्रवास जर बघितला असेल, जरांगे पाटील साहेबांनी 16 ते 17 दिवस ह्या मराठा समाजासाठी आंदोलन केलं आणि बऱ्यापैकी त्याला यश आलं. सबंध महाराष्ट्रामधला मराठा समाज जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभा राहिला. हीच खंत काही दुष्ट राजकारण्यांना ती मानवली नाही का सर्वसामान्य कुटुंबातला माणूस ज्या वेळेला समाजाच्या हितासाठी, समाजाच्या आरक्षणासाठी पुढे येतो आणि कोट्यावधी लोक त्यांच्या पाठीमागे एका हाकेवरती त्यांच्या पाठीमागे उभे राहतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या माध्यमातून तो बारसकरांसारखा माणूस असेल, संगीता वानखेडे असतील, अनेक लोक ज्यांना हे आंदोलन मोडीत काढायचं त्यांनी ही तयार केली आणि जरांगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये नाना प्रकारच्या शंका तयार केल्या गेल्या. परंतु मित्रांनो, आम्ही मराठा समाज म्हणून या अकोला तालुक्यामध्ये ज्या वेळेला वावरतो, आमची जी भूमिका असते ती आम्ही कुणाला दुखवत नाही, कुणाला त्रास देत नाही. परंतु जरांगे पाटील साहेबांसारख्या माणसावरती नाना प्रकारचे आरोप करण्यासाठी ही वितुष्ट लोक ही पुढे आलेली आहेत. मित्रांनो, याचा आधार घेऊन लोकांमध्ये खूप मतभिन्नता तयार झालेली आहे.
परंतु चाललेलं या आरक्षणाचा हा लढा आहे, हा योग्य दिशेने चाललेला आहे. जरांगे पाटील साहेबांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की आपण कुठल्याही प्रकारचं याच्यावरतून आपण मागे पुढे हलणार नाही, परंतु हे आंदोलन बदनाम करण्यासाठी अनेक लोकांनी याच्यामध्ये अनेक बैठका झालेल्या आहेत. मराठा समाजाला पाठीमागेही 56 मोर्चे झाले, याही वेळेला कोट्यावधी लोक मुंबईमध्ये दाखल झाले, परंतु जर आम्हाला जर आरक्षण मिळालं नाही आणि जरांगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये जर या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणीही जर नको त्या प्रकारचे जर वक्तव्य करणार असाल तर हा मराठा समाज अजिबात माफ करणार नाही. आणि मी सर्व मराठा समाजातील बांधवांना सांगू इच्छितो का तुम्ही काय करतायत, अतिशय चुकीच्या पद्धतीने तुम्ही जात आहात, तुम्ही तुमचे वक्तव्य मागे घेतले पाहिजे आणि जरांगे पाटील साहेबांची तुम्ही बदनामी थांबवली पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सर्वसामान्य माणूस महाराष्ट्रातून उभा राहिला आणि सकल मराठ्यांच्या दुःखाचं उद्रेकाचा एक केंद्रबिंदू बनला, म्हणून त्याच्याबरोबर सगळा मराठा समाज हा एकत्रित आला आणि ते जे जे मागत असतील ते दिलं की नाही किंवा त्यांचं हे साध्य झालं की नाही हे माहीत नाही, परंतु सरकारनं ह्या एक कायदा करून एक टप्पा ओलांडला आणि त्यानंतर मात्र मला असं वाटतं की अनेकांच्या म्हणजे त्या जातीतले असतील न जातीतले असतील महाराष्ट्रातले, की हा अचानक आलेला माणूस आमच्यापेक्षा मोठा झाला की काय, याचं आंदोलन एवढं कसं मोठं झालं, म्हणून हे आंदोलन याच्या पुढं टिकू नये म्हणून जरांगे पाटलांसारखा माणूस संपवावा म्हणून ह्या कायद्यानंतर ज्या ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या होत आहेत ह्या सगळ्या अतिशय निंदनीय आहेत आणि याच्या पाठीमागची कळसूत्री बाहुली जी 10 वर्ष महाराष्ट्राला खेळवते ही कोण आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु त्यातून विचलित न होता मराठा समाजानं ठामपणानं जरांगे पाटलांच्या पाठीमागं जी भूमिका आहे, संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलांच्याच पाठीमागं आहे, परंतु ह्या कळसूत्र्या बाहुल्या किंवा काही हत्यारं वापरून हे आंदोलन कसं बदनाम होते काय होते हा जो मीडिया प्रचार जो चाललेला आहे याला कुठेही मराठा समाजानं भीक न घालता आपला जो विश्वास आहे तो विश्वास जरांगे पाटलांच्या पाठीमागं लावून जरांगे पाटलांच्या ठाम पाठिंबा देऊन आणि मराठ्यांचं पूर्ण दुखणं दूर होईपर्यंत आपण जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणाने उभे आहोत हेच मराठा समाजाच्या वतीनं मला सांगायचंय आणि मराठा समाजाला मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकल मराठा समाजाचे सर्व नेते आणि मीडियाचे प्रतिनिधी मित्र, आज सकल मराठा समाजाची मीटिंग झाली, ज्या मीटिंगचं अध्यक्षपद त्यांनी आग्रहपूर्वक माझ्याकडे दिलेलं होतं आणि त्यांनी काही अधिकार मला दिलेले आहेत. त्या अधिकारांच्या अधीन राहून मी तुमच्यासमोर बोलतो आहे. मनोज जरांगे पाटलांच्या प्रदीर्घ लढ्याला यश येऊन मराठा समाजासाठी जे काही 10% आरक्षण मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने सहकाऱ्यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल आजच्या सभेने नामदार एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांचं अभिनंदन केलं आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची घटना जी घडलेली होती मध्ये जरांगे पाटलांच्या तोंडून अनावधानाने अगदी अनपेक्षितपणे त्यांच्या दृष्टीने किंवा काही लोकांच्या दृष्टीने काही आक्षेपार्ह वाक्य उच्चारले गेले असं जे काही म्हणणं होतं त्याबद्दल त्यांनी माफी देखील मागितलेली आहे. सकल मराठा समाजाने आजच्या मीटिंगमध्ये शासनाला, मुख्यमंत्री साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना अशी विनंती केलेली आहे की जरांगे पाटलांनी माफी मागितलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी देखील या घटनेवर, या गोष्टीवर आता पडदा टाकावा आणि हा विषय मिटवावा. त्याचबरोबर आजच्या मीटिंगमध्ये हे देखील ठरवण्यात आलं की जे काही आरक्षण सरकारने दिलेलं आहे, देऊ केलेलं आहे, त्याची अंमलबजावणी त्वरेने व्हावी आणि त्याचबरोबर मीडियामध्ये, सर्व प्रकारच्या मीडियामध्ये जरांगे पाटलांच्याबद्दल जी काही उलटसुलट चर्चा होते आहे तर या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन akole तालुक्यातला सकल मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या बाजूने ठामपणे उभा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या अशा प्रकारच्या अफवा आणि चर्चा या थांबवण्यात याव्यात.
अशा प्रकारची विनंती देखील आजच्या सभेने केलेली आहे.
जय जिजाऊ. सकल मराठा समाज akole तालुक्याच्या आजच्या या बैठकीचे उपस्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शन आदरणीय महाले सर, सकल मराठा समाजाचे आमचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय महेशजी नवले, माधवराव तिटमे, प्रदीपजी हसे, राजेंद्रजी कुमकर आणि सर्वच समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर अत्यंत तातडीची ही जी काही मीटिंग आपण घेतली त्याच्या पाठीमागं अनेक पार्श्वभूमी आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाची जी महाराष्ट्राची विद्यमान परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रातला कोणताही साधा कार्यकर्ता आज मनोज जरांगे पाटलांवर बोलल्याची जी काही ही महाराष्ट्रामध्ये पिलावळ जन्माला आली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून सर्वप्रथम सकल मराठा समाज akole तालुक्याच्या वतीने माननीय मनोज जरांगे पाटील जे आरक्षणाच्या आंदोलन पुढचं आंदोलन पुकारतील त्या सर्व सर्व आंदोलनामध्ये सकल मराठा समाज akole तालुका त्यांच्या सोबत राहील हा आजच्या निमित्ताने आम्ही ठराव घेतलेला आहे. मित्रांनो, खरं तर आत्ताच महेशराव जे बोलले की मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचं कटकारस्थान षडयंत्र या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेलं आहे आणि त्याची सुरुवात या अहमदनगर जिल्ह्यातून झालेली आहे. हो, नक्कीच तशा प्रकारचं षडयंत्र करण्याचा प्रयत्न चालू आहे. जो माणूस गेला 19 दिवस उपाशी आहे, जो माणूस गेला 19 दिवस अन्न पाण्या वाचून आहे, त्या माणसातून जर एखादा शब्द चुकला तर आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये ते स्वीकारार्ह असतं. कारण शरीराला जे आवश्यक घटक द्रव्य ते जर मिळाले नाही तर माणसाची चिडचिड होते. हा वैद्यकीय परिभाषेतली टर्मिनॉलॉजी आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांनी त्या उपोषणाच्या अंतर्गत जर कोणाविषयी काही बोलले असेल तर त्याची माफी मागण्याचा मोठेपणा सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. परंतु त्याच्या आडून या महाराष्ट्राच्या मातीमधल्या अकोल्यात, या अहमदनगर जिल्ह्यातला एक अजय बारसकर नावाचा स्वतःला महाराज म्हणणारा जो कोणी षडयंत्री आणि पाताळयंत्री आहे त्याच्याविषयी मला बोलायचं आहे. कोण आहे अजय भारत बारसकर? मराठा सेवा संभाजी ब्रिगेडच्या यामध्ये गेल्या 10 वर्षापूर्वी आमच्याकडे पद मागणारा हा महाराज आहे. म्हणजे बराच एका पदावरून काढून टाकलेला हा महाराज आहे, म्हणून त्या महाराजाविषयी बोलण्याचा आम्हाला अधिकार आहे. या महाराजांचं जर हे पाहिलं तर नुकतंच सावेडी या त्याच्याच गावामधल्या लोकांनी सांगितलं का त्या महाराजाला गावबंदी केला, त्याच्यावरचे निषेधाचे बॅनर त्याच्या विषयावरचे लागलेले आहे. ज्या देहू संस्थानाचं नाव घेऊन हा महाराज सांगतो का तुकाराम महाराजांचा मला आदेश आलाय, संदेश आलाय आणि मनोज जरांगे पाटील तुम्ही मागं घ्या, त्या देहू संस्थानाचा काडी मात्र संबंध या महाराजाचे नाही. देहू संस्थांनी तिथे एक सभा घेऊन असं जाहीर केलं का अजय बारसकरचा आणि आमचा कुठल्या प्रकारचा संबंध नाही. म्हणून कुठेतरी फुटकळ फुटकळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठेतरी कोणाच्या तरी पाताळयंत्री षडयंत्राला कटकारस्थानाला बळी पडून त्या कटकारस्थानाचा एक भाग म्हणून आदरणीय मनोज जरांगे पाटलांवर जे काय अजय महाराज बारसकर बोलतोय हा महाराज नाही, खरं तर हा लुटारू आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. याच्यावर काय काय आहे यांचा जर इतिहास पाहिला महेशराव तर याच्यावर विनयभंगाच्या केसेस दाखल झालेल्या आहेत. मग नगरच्या पोलीस स्टेशनला तशा प्रकारच्या तडजोडी आहेत. राजकीय राजकीय विधिनिवेश करून त्या मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याच्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत तो महाराज होऊ शकतो का? ज्याचा आणि तुकाराम महाराजांचा संबंध नाही त्याच्यावर तुकाराम महाराजांच्या नावाने विधी म्हणजे पोळी भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाराजांचा आम्ही जाहीर निषेध करतो. दुसरे कोण आहे? दुसरे संगीता वानखेडे. काय संगीता वानखेडेचा इतिहास? काय संगीता वानखेडेचे? जिला स्वतःचं कुटुंब सांभाळता आलं नाही, जी बुलढाण्यातले चिखली ठिकाणची आहे, आमच्या चाकणजवळ राहते आणि स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी जी बाई मोलमजुरी करते, परंतु तिची अर्वाच्य भाषा काय? का एखाद्या बाईला भाषा शोभते का? एक अत्यंत खालच्या पातळीवरची भाषा असेल, एखाद्या नशा करून बोलते का अशी शंका आहे. आणि म्हणून आमचा दुसरा आरोप आहे का ही जी संगीता वानखेडे आहे ही सुद्धा एका बुजगावणं आहे, एक उभा केलेला या पाताळयंत्री षडयंत्री कारस्थान केलेला ही बुजगावण आहे आणि म्हणून तिचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. या पुढच्या काळामध्ये जर संगीता वानखेडे मनोज जरांगेच्या विषयी जर अपशब्द वापरले तर आमच्या सुद्धा माता भगिनी उद्या तिचं तोंड काळा केल्याशिवाय राहणार नाही, हा या निमित्ताने मी या ठिकाणी इशारा देतो आहे. तिसरा आहे आमचा वाळेकर. अरे कोण आहे हा वाळेकर? ज्या कोपर्डीच्या माता भगिनींचा या ठिकाणी जे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींवर हल्ला करणारा आमचा हा वाळेकर आहे. वैचारिक दृष्ट्या होता ना आमचा, परंतु त्याला सुद्धा या षडयंत्राचा बळी केलाय. कसा बळी केलेला आहे? या वाळेकरने आरोप केलाय का मनोज जरांगे पाटील त्या आरोपींना सोडवण्यासाठी नाही. अरे जो माणूस 2 वर्ष स्वतःच्या घरी गेला नाही, विचारा दुसरा तो अमोल खोने म्हणून तो आरोपींना हल्ला करणारा अमोल खोने सुद्धा होता. कालच अमोल खोनेशी बोललोय, अमोल खोने जाहीररित्या सांगतोय का मनोज जरांगे पाटील 2 वर्ष स्वतःच्या घरी सुद्धा गेले नाही, मळकट कळकट कपड्यांनी त्या बराकेबाहेर बसणारा माणूस आहे. आणि म्हणून त्या अशा लोकांना हाताशी धरून, ज्यांचे कुठल्याही प्रकारचे समाजासाठी योगदान नाही, त्यांना हाताशी धरून मनोज जरांगे पाटलाला जे काही बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे त्याचा आम्ही निषेध करतो. मित्रांनो, काय चालू आहे? कालच विधानसभेमध्ये अध्यक्षांनी सांगितलं का SIT चौकशीचा आदेश द्या. अरे द्या आदेश कोणाला? जो माणूसच मुळात झोपडीत राहणार आहे, जो भिकार आहे, जो स्वतःच्या तळहातावर म्हणजे आपला संसार घेऊन बाहेर पडलेला आहे, त्याची SIT चौकशी करा. आमचं जाहीर म्हणणं आहे का SIT चौकशी नक्कीच करा, पण फक्त मनोज जरांगे पाटलांचीच नाही तर या मंत्री संत्री आमदार खासदार सगळ्यांची करा. मग एक होऊन जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी. आम्ही SIT ला घाबरणारे माणसं नाही आहात. त्यामुळे आमच्या आदरणीय मनोज जरांगे पाटीलांनी सुद्धा जाहीर केलं का आम्ही SIT ला घाबरणार नाही. आणि म्हणून आज अकोले तालुक्याच्या वतीने सुद्धा आम्ही असं जाहीर करतो का आमच्यामध्ये कुठल्या प्रकारचे या ठिकाणी मतभेद नाही आहे. यापुढे कुठल्याही प्रकारच्या अकोले तालुक्यात सकल मराठा समाजाच्या वतीने कुठलीही भूमिका मांडत असताना सर्व समाजाला विश्वासात घेऊनच भूमिका मांडावी असे आमचे या ठिकाणी आज या बैठकीत ठराव घेतलेला आहे. आणि सकल मराठा समाज यापुढे अकोले तालुका हा संपूर्णपणे मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहील. मग जे काय आरक्षण दिलं त्या आरक्षणाविषयी जर सुप्रीम कोर्टात टेकलं त्याचा सगळ्याचा अभ्यास चालू आहे. जे 10% आरक्षण दिले तशा प्रकारचा प्रयत्न झाला, 16% दिलं गेलं, 13% दिलं गेलं, आज 10% आमच्या पदरात झालं. पण कुठल्या विचारवंताला ते अजून पूर्णपणे पचने पडलेले नाही. त्यामुळे माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती आहे का आम्ही स्वीकारू, ज्यावेळेस ते जे आरक्षण आम्हाला सुप्रीम कोर्टात ज्यावेळेस टिकेल, सुप्रीम कोर्टाकडून त्याला मान्यता मिळेल, त्यावेळेस आम्ही तुमचं अभिनंदन करू. आणि म्हणून मराठा आरक्षण संदर्भात ज्या ज्या यांनी योगदान दिलं त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत सकल मराठा समाज म्हणून. परंतु जी काही नीच प्रवृत्ती मनोज जरांगे पाटलांना विरोधात करून षडयंत्राचा बळी म्हणून जी काही बदनाम करण्याचं षडयंत्र आहे त्यांनी ते थांबवलं नाही तर भविष्यात त्यांच्या नांग्या ठेचल्याशिवाय, त्यांचं तोंड काळा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. हाच इशारा या निमित्ताने देतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.